नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एसटी कर्मचारी संपामुळे सामान्य प्रवाशांचे हाल, जाणून घ्या कोणत्या मार्गावरील बस बंद आणि सुरू आहेत. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या वेतनाप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आज राज्यस्तरीय धरणे आंदोलन पुकारले आहे. त्यामुळे राज्यातील एसटीची वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत होण्याची शक्यता आहे. दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांचे हे आंदोलन चिघळल्यास सामान्य प्रवाशांना मोठा फटका बसू शकतो. तर मित्रांनो, दरम्यान एसटी सेवेच्या माहितीसाठी अनेक स्थानकात फोन करणाऱ्या प्रवाशांना स्थानकातून प्रतिसाद मिळेना झाला आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे. तरी सकाळनेही आज कोणत्या मार्गावर बस सुरू आणि बंद आहेत याची चौकशी करण्यासाठी फोन केले असता अनेक स्थानकांमधून प्रतिसाद मिळाला नाही. तर मित्रांनो, कोल्हापूर, मिरज आणि सातारा बस स्थानकातून प्रतिसाद मिळाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातून पुणे मुंबईकडे धावणाऱ्या बस सुरू आहेत, तर मिरज आणि सातारा स्थानकातून फक्त 10% बस धावत असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यातील अनेक आगारातून सकाळपासून एकही बस बाहेर पडली नसल्याची माहिती आहे. तर मित्रांनो, एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे स्वारगेट बस स्थानकातून जाणाऱ्या सर्व गाड्या बंद असल्याची माहिती मिळाली असून फक्त रात्री मुक्कामी असलेल्या गाड्या स्थानकाबाहेर पडणार आहेत. दरम्यान आजच्या संपात ड्रायव्हर, कंडक्टर आणि वर्कशॉपमध्ये 500हून अधिक कर्मचारी सहभागी होणार आहेत. तर या संपावेळी स्वारगेट बस स्थानकात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली आहे. तर मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. त्यांनी केलेल्या मागण्यांमध्ये एसटी कर्मचाऱ्यांनाही सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वेतन मिळावे ही प्रमुख मागणी आहे. कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस वैद्यकीय सेवा सुरू करावी आणि यासह कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनाही एसटीत मोफत पास सवलत द्यावी अशी मागण्या आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.